सहकार आयुक्तांकडून SANGLI जिल्हा बँकेच्या चौकशीचे आदेश, राजू शेट्टी यांनी दिली माहिती. SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या गैरव्यवहाराची आणि बँकेत झालेल्या आर्थिक अनियमिततेबाबत तातडीने चौकशी करण्याचे आदेश सहकार आयुक्त दीपक तावरे यांनी विभागीय सहनिबंधक कोल्हापूर यांना दिले आहेत, अशी माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टी यांनी दिली. बँकेतील घोटाळ्याशी संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांवर कडक कारवाईची मागणी शेट्टी यांनी सहकार आयुक्तांकडे केली आहे. राजू शेट्टी म्हणाले, जिल्हा बँक ही शेतकऱ्यांची आर्थिक वाहिनी आहे. या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या कारभारावर काही दिवसांपासून प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. बँकेच्या कामकाजात अनियमितता असून अनेक घोटाळे झालेले आहेत. बँकेच्या संचालक मंडळाने आणि अधिकाऱ्यांनी केलेल्या कारनाम्यावर पांघरून घालण्याचा हा प्रकार सुरू झालेला आहे. सध्या झालेल्या घोटाळ्यामध्ये दुष्काळ, अतिवृष्टी, अवकाळी पावसाने झालेले नुकसान भरपाईचे पैसे राज्य शासनाकडून जमा झाल्यानंतर शेतकऱ्यांकडे वर्ग झाले नाहीत. कर्मचाऱ्यांनी बोगस खाते काढून ते पैसे परस्पर काढलेले आहेत. ताळेबंद पत्रकार बोगसगिरी करून फेरफार झाल्याचं दिसत आहे. बँकेमध्ये राजकारण्यांनी दंडेलशाही चालू केल्याने गैरप्रकार वाढले आहेत. त्यांच्यावर कोणाचेही नियंत्रण राहिलेले नाही. मनमानी कारभारामुळे बँकेच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. यामुळे जिल्हा बँकेच्या कारभाराविरोधात वेळोवेळी तक्रार केली आहे, मात्र शासनाने या कारवाईकडे दुर्लक्ष केले आहे. यामुळे दुष्काळग्रस्तांच्या कोट्यवधी रुपयांच्या निधीवर कर्मचाऱ्यांनी डल्ला मारला आहे. याबाबत सहकार आयुक्त दीपक तावरे यांच्याकडे तक्रार केली होती. या तक्रारीची गंभीर दखल घेऊन दीपक तावरे यांनी विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था कोल्हापूर यांना बँकेच्या गैरव्यवहाराची अधीनस्थ फिरत्या पथकामार्फत चौकशी करून तातडीने अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.